श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे रथसप्तमी. रथसप्तमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. रथसप्तमीला अंगणामध्ये मातीच्या छोट्या मडक्यात दूध मुद्दाम उतू घातलं जातं. दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जायचं. एरवी दूध सांडलं, उतू गेलं की हळहळणाऱ्या गृहिणी या दिवशी दूध उतू जाऊ देतात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजनाबरोबर अग्नीला दूध अर्पण करणे देखील अतिशय शुभ मानले जाते. आता हे दूध उतू जात असतं तेव्हा उत्तर किंवा पूर्व दिशेला जर उतू गेलं तर ते आपल्यासाठी शुभ असतं असं म्हणतात. यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक भरभराट ही होत असते. हिंदू धर्मात सूर्याला पृथ्वीवरील जीवन शक्य करणारा प्रकाश आणि ऊर्जा प्रदान करणारा देव मानले जाते. रथसप्तमी हा सूर्याचा वाढदिवस मानला जात असल्याने या दिवशी त्याची पूजा केल्याने जीवनात सूर्याचे आशीर्वाद मिळतात. हिंदू धर्मात सूर्य हा दीर्घायुष्य, चांगले आरोग्य, सकारात्मक मन आणि यश देणारा देखील आहे. म्हणूनच विशिष्ट दिवशी सूर्याची पूजा केल्याने भक्ताला या सर्व पैलूंनी पवित्र केले जाते. शिवाय ते त्याच्या आयुष्यात केलेल्या पापाचे क्षालन करण्यास देखील मदत करत असतात. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण काही उपाय व सेवा करायची आहे. अगदी सकाळी तुम्ही दूध उतू घातलं असेल, सूर्यदेवतेची पूजा केली असेल किंवा केली नसेल तरी पण आपण संध्याकाळी एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे सूर्यदेव नक्कीच दूर करतील. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? संध्याकाळी 5 किंवा 6 नंतर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय केला तरी पण चालेल. हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता आपण हा उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय किंवा सेवा करत असतो तर त्या सेवेचे आपल्याला फळ हे कित्येक पटीने मिळत असते. आता रथसप्तमी हा शेवटचा दिवस आहे. या दिवशी तुम्ही हळदी कुंकू तुमचं जर करायचं राहिलं असेल तर या दिवशी तुम्ही नक्की करू शकता. या दिवशी आपण एक छोटासा उपाय करायचा आहे. तर आपण थोडंसं शुद्ध तूप घ्यायचं आहे आणि हे शुद्ध तूप आपण आपल्या करंगळी शेजारचं जे बोट आहे त्या बोटाने आपल्या कपाळाला लावायचं आहे, तसेच आपल्या कंठाला आणि आपल्या नाभीला देखील लावायचं आहे. आता लावत असताना आपण ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यामुळे सूर्यदेवतेचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होतो व आपल्याला आयु आरोग्य देखील मिळत असतं. आता अगदी घरातील लहान मुलं असतील किंवा मोठे व्यक्ती असतील, प्रत्येकाच्या अगदी कपाळावरती, कंठावरती आणि नाभीवरती आपण या दिवशी शुद्ध तूप हे आवर्जून लावायचंच आहे. यानंतर आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपण एक प्लेट घ्यायची आहे. आता प्लेटमध्ये आपण सप्तधान्य ठेवायचं आहे. आता सप्तधान्यामध्ये अगदी तुम्ही काळे तीळ, गहू, बाजरी, तांदूळ, मठ, मूग अशा प्रकारचं सप्तधान्य ठेवू शकता. आता हे सप्तधान्य ठेवल्यानंतर आपण एक दिवा ठेवायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती घेतली तरी पण चालेल. आता मातीची पंती घेताना ती पंती काळवंडलेली असेल किंवा तुटलेली फुटलेली असेल तर अशी पंती घ्यायची नाही. आपल्याला व्यवस्थित मातीची पंती घ्यायची आहे. अगदी वापरलेली असली तरी पण चालेल, फक्त ती स्वच्छ धुतलेली, स्वच्छ पुसलेली असावी. कारण की आपण जसा दिवा घेत असतो तसेच आपल्याला रिझल्ट बघायला मिळत असतात. त्यामुळे दिवा देखील चांगले घेणे अत्यंत गरजेचं आहे. आता ही मातीची पंती घेतल्यानंतर यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण आदित्य हृदय स्तोत्रमचं पठण करायचं आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिलं तरी पण चालेल, पण आपण या दिवशी आदित्य हृदय स्तोत्रम जरूर म्हणायचंच आहे. आपण म्हणतानाही मोठ्याने म्हणावं. तसेच आपण हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा असेल, खिडक्या असेल तर त्या देखील उघड्या ठेवायच्या आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता आदित्य हृदय स्तोत्र म्हणून झाल्यानंतर आपण माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र देखील म्हणायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा म्हणणे शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. अगदी यूट्यूबवरती तुम्ही सर्च करा, तुम्हाला दोन्ही पण मंत्र स्तोत्र सहज मिळून जाईल. आता यानंतर आपली सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही सूर्यदेवतेला, माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत करून देखील कष्टाचे फळ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. आता यानंतर हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे? आता अगदी रात्री 12 वाजेपर्यंत जर शक्य असेल तर 12 वाजेपर्यंत देखील तुम्ही हा दिवा प्रज्वलित ठेवू शकता किंवा जर तेवढ्या वेळ शक्य नसेल तर कमीत कमी जेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते सायंकाळच्या वेळी कमीत कमी 1 ते 2 तास हा दिवा प्रज्वलित पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्कीच वास करेल व आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर होतील. आता हा दिवा विझल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी ही मातीची पंती परत तुम्ही वापरायला घेऊ शकता. आणि हे जे काही सप्तधान्य आहे तर यातील काही सप्तधान्य आपण पक्ष्यांना खायला द्यायचं आहे. तसेच काही सप्तधान्य आपण जिथून आपल्या धान्यामधून घेतलं होतं तर त्या धान्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता देखील भासत नाही. घरामध्ये सुखशांती, समृद्धी देखील येत असते. आता या दिवशी आपल्याला कापुरासोबत देखील काही वस्तू जाळायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. आता आपण एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरी पण चालेल.
यामध्ये आपल्याला अखंड तांदूळ टाकायचे आहे. तसेच आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा लवंगा आपण त्या पंतीमध्ये टाकायच्या आहे. तसेच आपण आता 2 भीमसेनी कापराच्या वड्या देखील त्यामध्ये टाकायच्या आहे. आता घेताना शक्यतो तरी तुम्ही भीमसेनी कापूरच घ्या, कारण की भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो, त्या तुलनेमध्ये साधा कापूर घेत नाही. त्यानंतर आता शुद्ध तूप हे प्रत्येकाच्या घरामध्येच असतं, तर आपण त्यावरती थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे, याचा जाळ करायचा आहे. आणि हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा, खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे. आता जाळ केल्यानंतर याचा धूर आपल्याला सर्व घरामध्ये पसरवायचा आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी हा धूर पसरवायचा आहे. आता धूर पसरवत असतो तेव्हा आपण ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा मंत्र जप करायचा आहे. किंवा तुम्ही सूर्यदेवतेची 12 नावे देखील घेऊ शकता. किंवा अगदी आपण हे जेव्हा धूर घरामध्ये पसरवत असतो तेव्हा आदित्य हृदय स्तोत्रम अगदी मोबाईलवरती लावून दिले, श्रवण केले तरी पण चालेल. पण आपण हा उपाय करत असतो तेव्हा आपल्याकडून कोणती ना कोणती सेवा ही झालीच पाहिजे. आता ही सेवा करून झाल्यानंतर आपण ते कापूर जाळण्याचं भांडं आपण देवापुढे ठेवायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही सूर्यदेवतेला सांगायची आहे. मग मुलांचा आजारपण सतत चालू असेल किंवा घरामध्ये नजरबाधा झालेली असेल, घराची मुलांची पतीची प्रगती होत नसेल किंवा खूप दारिद्र्य आहे, गरिबी आहे, घरामध्ये पैसा येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. आता यानंतर काही अर्ध्या लवंगा असतील किंवा काही तांदूळ असतील तर ते तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकले तरी पण चालेल किंवा वाहत्या पाण्यामध्ये देखील प्रवाहित करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.